अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या कार्यालयाजवळील बिबट्या अखेर जेरबंद करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहतामधील लोणी बुद्रुक येथे गेल्या एक महिन्यापासून पिंजऱ्याला हुलकावणी देणाऱ्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात यश आलंय. लोणी बुद्रुक येथील जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण vikhe यांचं संपर्क कार्यालय असलेल्या जनसेवा कार्यालयाजवळील हळपट्टी शिवारात मनीषा कोते यांच्या 471/1 गटात गायींच्या गोठ्या शेजारील शेतात लावलेल्या पिंजऱ्यात 4 ते 5 वर्ष वयाचा नर बिबट्या जेरबंद करण्यात वनविभाग आणि प्राणीमित्रांना यश आलंय. गेल्या काही महिन्यांपासून दोन बिबट्यांचा मुक्त संचार परिसरात वाढला होता. परिसरातील पाळीव कुत्र्यांचा या बिबट्यांनी फडशा पाडल्यानं मनीषा कोते यांनी या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्यानंतर वनविभागानं पिंजरा उपलब्ध करून दिला. सुरुवातीला खाद्य म्हणून कोंबड्या ठेवण्यात आल्या, मात्र बिबट्या आकर्षित झाला नाही. त्यानंतर काही दिवस शेळी ठेवण्यात आली, तरी देखील बिबट्या जेरबंद होत नव्हता. त्यानंतर सोमवारी संध्याकाळी कुत्र्याचं पिल्लू पिंजऱ्यात ठेवलं आणि पहाटेच्या सुमारास दरवाजाचा आवाज आल्यावर ग्रामसेवक राम कोते आणि कामगार भारत शिंदे व हरी बर्डे यांनी बिबट्या जेरबंद झाल्याची खात्री केली आणि याबाबत पहाटे प्राणीमित्र विकास म्हस्के यांना कळवलं. विकास म्हस्के, वनरक्षक प्रतीक गजेवर यांनी वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करत तेथून पिंजरा हलवला. तर बिबट्याची वैद्यकीय तपासणी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भालेराव यांनी केली. त्यांच्या निरीक्षणात जेरबंद बिबट्याला शासकीय रोपवाटिकेत ठेवण्यात आलंय. एक बिबट्या जेरबंद झाला असला तरी मात्र अजूनही दोन मोठे बिबटे परिसरात मुक्त संचार करत असल्यानं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे. वन विभागानं या ठिकाणी परत पिंजरा लावण्याची स्थानिक नागरिकांची मागणी आहे. Bureau report, news today 24, Rahata, Ahilyanagar.